तेराशे ऐंशी, तेराशे ऐंशी, तेराशे ऐंशी, तेराशे ऐंशी कोकणे, तेराशे ऐंशी इकडं, तेराशे ऐंशी चालली, तेराशे ऐंशी कोकणे, तेराशे ऐंशी कोकणे. चला घ्या, चला टाकू का?
हे पण देऊ टाक. शिळे गिळे तुझं चांगले.
चला सातशे एक, सातशे एक, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, नव्वद, तेरा नव्वद, तेरा नव्वद, तेरा नव्वद, तेरा नव्वद. देवा चला इकडं. शे सत्तावीसशे, पस्तीसशे एकावन्न, चार हजार एक, चार हजार एक, एकावन्न, एक्केचाळीसशे एक, एकावन्न, बेचाळीसशे एक, बे- एकावन्न, त्रेचाळीसशे एक, एकावन्न, पंचेचाळीसशे एक, एक पंचेचाळीस अकरा, पंचेचाळीस एकावन्न, सेहेचाळीसशे एक, सेहेचाळीसशे एक, सेहेचाळीसशे एक, सेहेचाळीसशे एक, सेहेचाळीसशे एक. संतोष शेठ. चला एक, पंचेचाळीसशे एक, पंचेचाळीसशे एक, पंचेचाळीसशे एक, पंचेचाळीसशे एक, अकरा एकावन्न, पंचेचाळीस एकावन्न, पंचेचाळीस एकावन्न, पंचेचाळीस एकावन्न, पंचेचाळीस एकावन्न, पंचेचाळीस साठ, पंचेचाळीस साठ, पंचेचाळीसशे साठ, पंचेचाळीसशे साठ, पंचेचाळीसशे साठ. एरंडे शे, बावीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, तीन हजार एक, तीन हजार एक, अकरा, तीन हजार अकरा, तीन हजार अकरा, तीन हजार अकरा, तीन हजार अकरा पंचवीस, तीन हजार पंचवीस तीस, तीन हजार तीस, तीन हजार चाळीस, तीन हजार एकावन्न, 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 तीन हजार एकावन्न.
चंपकच्या वारांचं माझ पंचवीस. हा भावाल दे.
बाबू जाधव. सोळाशे एक, सोळा एकावन्न, स- सोळा साठ, सोळा साठ सत्तर, सोळा सोळा नव्वद, सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, अकरा, सतरा अकरा, सतरा सतरा अकरा, सतराशे अकरा, सतराशे अकरा, सतराशे पंचवीस, सतरा तीस, सतरा एकावन्न, सतरा साठ, सतरा सत्तर, सतरा ऐंशी, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक. संदीप बडे. चला इकडं. एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एकावन्न, अकराशे एकावन्न, बारा एकावन्न, तेराशे एक, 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 तेराशे एक. कोकणे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक. संतोष शेठ. बाराशे एक. योगेश शेवाळे. एक एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, बाराशे एक, बारा एकावन्न, बारा एकावन्न, तेराशे एक, एकावन्न, तेरा एकावन्न, चौदाशे एक, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चव्हाण. बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक. गावडे. एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, ऐंशी, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा अकरा, अकरा एक, अकरा अकरा, अकरा अकरा, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे बारा, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न. वसीम. बाराशे एक, तेराशे एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एकावन्न, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक. काय नावाने करू?
चारशे एक, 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 कोकणे. एक एकावन्न, बत्तीस एकावन्न, बत्तीस एकावन्न, ऐंशी, तेहतीसशे एक, तेहतीस एकावन्न, तेहतीस एकावन्न, तेहतीस ऐंशी, चौतीसशे एक, चौतीस एकावन्न, चौतीस पस्तीसशे एक, पस्तीस एकावन्न, छत्तीसशे एक, छत्तीस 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 एकावन्न, सदोतीसशे एक, सदोतीस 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 एकावन्न, सदोतीस साठ, सदोतीस साठ, सदोतीसशे साठ, सदोतीसशे साठ, सदोतीसशे साठ, बाबू जाधव. एकावन्न, एकवीसशे एक, एकावन्न, बावीसशे एक, एकावन्न, तेवीसशे एक, तेवीस एकावन्न, चोवीसशे, पंचवीसशे एक, पंचवीस एकावन्न, सव्वीसशे एक,
मान पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, लाख
अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीस एकावन्न, अठ्ठावीस एकावन्न, अठ्ठावीस साठ, अठ्ठावीस साठ, अठ्ठावीस सत्तर, अठ्ठावीस सत्तर, अठ्ठावीसशे नव्वद, अठ्ठावीसशे नव्वद, अठ्ठावीसशे नव्वद, एकोणतीसशे एक, एकोणतीस अकरा, एकोणतीस अकरा, एकोणतीस अकरा, एकोणतीस पंचवीस, एकोणतीस एकावन्न, एकोणतीस साठ, एकोणतीस साठ, एकोणतीस साठ, एकोणतीस साठ, एकोणतीस साठ रहीम.
साठ रुपये, नव्वद रुपये, अकरा रुपये, एक्कावन्न रुपये,
पंधराशे, चौदाशे, पंधराशे एक, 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 कुमकर.
बाबू माल संपले.
नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक. चला इकडं नऊशे एक, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, अकराशे एक, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, कोकणे आठशे, पंधराशे एक, पंधरा एकावन्न, सोळाशे एक, सोळाशे एक, एकावन्न, सतराशे एक, एकावन्न, अठराशे एक, अठराशे एक, अठरा एकावन्न, अठरा साठ, अठरा ऐंशी, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, बाबू जाधव. आठशे एक, आठशे एक, संतोष शेठ. चला पंधराशे, अठराशे, अठराशे एक, एकावन्न, एकोणीसशे एक, एकावन्न, एकोणीस एकावन्न, एकोणीस साठ, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीस एकवीस, एकवीस एकवीस, एकवीस पंचवीस, एकवीस पंचवीस, एकवीस तीस, एकवीस एकावन्न, एकवीस एकावन्न, एकवीस साठ, एकवीसशे साठ, एकवीस सत्तर, एकवीस सत्तर, एकवीस सत्तर, एकवीस सत्तर, बाबू जाधव.
सोळाशे, अठराशे, एकोणीसशे,
सतराशे एकावन्न, अठराशे एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार अकरा, दोन हजार एकावन्न, दोन हजार एकावन्न, ऐंशी, एकवीसशे एक, एकवीस एकवीस, एकवीस एकावन्न, एकवीस सत्तर, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीसशे एक, संदीप बडे. चला इकडं. सातशे साठ, सातशे सत्तर, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, बाबू जाधव, आठशे एकावन्न, आठशे नव्वद, आठशे नव्वद, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे चाळीस, नऊशे चाळीस, नऊशे चाळीस, नऊशे चाळीस, नऊशे चाळीस, शेटे नऊशे एक, नऊशे एकावन्न, साठ, नऊशे साठ, नऊशे सत्तर, नऊशे सत्तर, नऊशे सत्तर, नऊशे सत्तर, नऊशे सत्तर, बारकुमुळे सत्तावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, तीन हजार एक, तीन हजार एकतीसशे, पस्तीसशे एक, पस्तीसशे एक, पस्तीसशे एक, पस्तीसशे एक, एक पस्तीसशे एक, पस्तीसशे एक, पस्तीसशे एक, पस्तीसशे अकरा, पस्तीस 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 एकावन्न पस्तीस साठ छत्तीस एक छत्तीस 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 बाबू जाधव एक सोळा एकावन्न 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 रहीम पंधराशे पंधरा ऐंशी सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक सोळा सोळा सोळाशे सोळा सोळा एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सोळा साठ सोळाशे साठ सोळा सत्तर सोळा ऐंशी सोळा नव्वद सतराशे एक सतरा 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 पंचवीस सतरा पंचवीस सतरा तीस सतरा तीस सतरा तीस कुमकर. चला शेजारी.